एखादी निवडणूक जिंकायची असेल तर राजयोग नशिबात हवा. असा राजयोग आपल्या नशिबात असेल तर पैसा, कार्यकर्ते, पक्ष यांचा निवडणुकीवर काहीही फरक पडत नाही. सध्याची औरंगाबाद जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती पाहता औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात सतत चार वेळा निवडून येणारे चंद्रकांत खैरे यांच्या नशिबी पुन्हा राजयोग येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याचे कारणही असेच आहे. पहिलं कारण, भाजप सेना युती ही खैरे यांच्या पथ्यावर पडली आहे. दुसरं कारण, जिल्ह्यात विरोधात असलेले काँग्रेस व राष्ट्रवादी यांच्यात असलेला बेबनाव याचा सुद्धा फायदा खैरे यांना होण्याची शक्यता आहे. तिसरं कारण, काँग्रेस पक्षाने जिल्ह्यात उमेदवार दिला खरा, परंतु काँग्रेस पक्षातील अंतर्गत विरोध हा चंद्रकांत खैरे यांना गुदगुल्या करणारा ठरत आहे. चौथं कारण, जिल्ह्यात एम I am व वंचित बहुजन आघाडी ही चांगली मते घेऊ शकते, परंतु यांच्यातील दिशाहीनता यामुळे चंद्रकांत खैरे यांनाच फायदा होणार असे दिसते. दुसरीकडे मात्र शिवस्वराज्य बहुजन पक्षाचे आमदार हर्षवर्धन जाधव यांनी खैरेंना पाडण्याचा विडाच उचललेला दिसतो, परंतु जनता कितपत यांना साथ देते हे काळच ठरवणार आहे. तुर्तास जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती बघता विरोधकांमध्ये नसलेली एकी हीच चंद्रकांत खैरे यांच्या राजयोगाला कारणीभूत ठरणार आहे. अशाच प्रकारच्या निवडणूक अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल बटन दाबायला सुद्धा विसरू नका. या व्हिडिओमध्ये एवढेच, पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन.